दरम्यान यावरून जलसंधारण मंत्री Girish Mahajan यांनी खडसेंवर टीका केली. रेव्ह पार्टीत खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर असल्याची माहिती मिळाल्याचं ते म्हणाले. पार्टीचे आयोजक सुद्धा तेच असल्याचा दावा महाजन यांनी केला. प्रत्येक वेळी षडयंत्र कसं असू शकेल असा टोला सुद्धा त्यांनी खडसेंना लगावला.
आदरणीय नाथाभाऊ यांचे जावई या रेव पार्टीत होते आणि नंतर मला बातमी हेच आयोजक होते पार्टीचे <clears throat> असं मला त्या ठिकाणी कळालं. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ असतील, काय हुक्का, दारू असे सगळे पदार्थ त्या ठिकाणी मिळून आलेले आहेत आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. हे मी चॅनलच्या माध्यमातून बघितलं. अजून माझा तिथल्या पोलिसांचे काही संपर्क अजून झालेला नाही, पण डिटेल माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी मिळालेली आहे. मग त्यांनी यांना अलर्ट करायचं होतं ना जावई बापूंना, त्यांनी त्यांना सांगायचं होतं की बाबा थोडंसं असं जरा सांभाळा, असं त्या असं होण्याची शक्यता आहे. मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाही आहे. जे झालंय ते आपण मान्य केलं पाहिजे. कोणी चूक केली असेल तर ते गळ्यात पडेल. मला असं वाटतं की नेहमी असंच बोलणं की काही झालं की यांनी केलं, काही झालं की त्यांनी केलं, काही झालं की हे षडयंत्र आहे. मला वाटतं प्रत्येक वेळेला असं षडयंत्र आपल्याशी कसं काय होतंय?